Loha तालुक्यातील सर्वांना सर्वप्रथम जय शिवराय. सर्व बांधवांना जाहीर आवाहन करण्यात येत आहे की आपले सगळ्यांचे संघर्ष योद्धा, आपल्या सगळ्यांचा जीव की प्राण मनोजदादा जरांगे पाटील यांचं आपल्या Loha शहरामध्ये 1 जानेवारीला आगमन होणार आहे. त्या कार्यक्रमाची रूपरेषा अशी राहील की 1 जानेवारीला सकाळी 11 वाजता माजी आमदार, माजी खासदार स्वर्गीय केशवरावजी धोंडगे साहेब यांच्या पुण्यतिथीच्या कीर्तन सोहळ्याला त्यांची कंधार येथे उपस्थिती राहणार आहे. आणि त्यानंतर दुपारी 1 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक Loha येथे त्यांचं भव्य दिव्य स्वागत समारोह होणार आहे. आणि त्यानंतर 3 वाजता आपल्या सर्व मराठा समाजातील टोटल मराठा सेवक आहेत त्यांची मराठा आरक्षण संवाद बैठक व्यंकटेश मंगल कार्यालय Loha येथे होणार आहे. आणि त्यानंतर दक्षिण भारतातील प्रसिद्ध आपले खंडोबारायाची माळेगाव येथे दुपारी 3 वाजता खंडोबारायांचे दर्शन श्री क्षेत्र माळेगाव येथे मनोजदादा जरांगे पाटील घेणार आहेत. तरी आपल्या खंडोबारायाच्या पावनभूमीमध्ये Loha शहरामध्ये मनोजदादा जरांगे पाटील बऱ्याच दिवसांनी यायची आपण आतुरतेने वाट पाहत होतो आणि तो दिवस आता उजाडलेला आहे. तरी सर्वांना Loha तालुक्यातील सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, आपण सगळ्यांनी लहान थोर प्रत्येक गावातील प्रत्येक माणूस, महिला मंडळ सगळ्यांनी या कार्यक्रमाला वेळातला वेळ काढून उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढावी. आपला मॉब एवढ्या मोठ्या पद्धतीने दिसला पाहिजे की मंगल कार्यालयामध्ये आपल्याला जागा कमी पडली पाहिजे. आणि त्यानंतर आपण सगळेजण माळेगावला मनोजदादा सोबत जायचंय, तिथं दर्शन करून मनोजदादाला अहमदपूरकडे रवाना करायचंय. तरी तुम्ही आव्हानाला प्रतिसाद देसाल आणि सगळेजण मोठ्या संख्येनं 1 जानेवारीला दुपारी 1 वाजता Loha शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हजर असाल अशी इच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराज, जय शिवराय.